नमस्कार, ANTIM NYAY NEWSमध्ये आपलं सर स्वागत आहे. एमडी 24चे संपादक सैफन शेख यांच्यावर झालेल्या अन्यायकारक तडीपार संदर्भात पत्रकार कृती समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना काल निवेदन देण्यात आले. पत्रकार सैफन शेख यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना तडीपाराचे आदेश पोलिसांनी भ्रष्टाचार मार्गाने त्यांना तडीपार करण्यात आले. ह्याचा गांभीर्याने विचार करून पत्रकारची लेखणी बोथट करण्याचा प्रशासनाचा कुठे डाव तर नाही ना, असा प्रश्न जनसामान्यातून विचारला जात आहे. अन्यायकारक तडीपारी संदर्भात एमडी न्यूजचे संपादक सैफन शेख यांना शासन दरबारी न्याय मिळावा अशी सर्व पत्रकार बांधवांची भावना व्यक्त केली जात आहे. यावेळी उपस्थितामध्ये कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल पठाण, प्रमुख सल्लागार यशवंत पवार, कार्याध्यक्ष डी डी पांढरे, उपाध्यक्ष अप्पासाहेब लंगोटे, सचिव शबीर मनियार, संघटक लतीफ नदाफ, उपसंघटक युनुस अत्तार, खजिनदार रजाक मुजावर, लोकशाही मंत्रालयाचे अक्षय बबलात, अशोक डोणे, इस्माईल शेख, प्रसाद जगताप, फयाज शेख, युवराज वाघमोडे, असलम शेख आदी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मी संपादक शबीर मनियारसह कॅमेरामॅन अकबर शेख. जय हिंद.
लोकशाही राज्यात संविधानाची कास पकडून चालणारा, समाजातील वास्तव चित्रण करणारा निर्भीड पत्रकार आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ मानले गेलेला पत्रकार आज भयभीतपणे जीवन जगत आहे. याचं कारण पत्रकारावर येणारं दडपण. आज 24 न्यूज चॅनलचे संपादक सैफन शेख यांच्यावर काही दिवसापूर्वीच तडीपारीचा आदेश जारी करून त्यांना जिल्हाबंदी करण्यात आली. सैफन शेख यांची सामाजिक पार्श्वभूमी बघितली असता कुठल्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी त्यांची नव्हती. निर्भीड लेखणी करणे आणि प्रशासनाचा गलथान कारभार चव्हाट्यावर आणणे अशा टाईपचं त्यांचं लेखन होतं, त्यांचं मालिका त्यांनी लावलेली होती. तर सूडबुद्धीतून किंवा मनात राग धरून त्यांच्यावर तडीपारसारखा आदेश जारी करून त्यांना जिल्हाबंदी करण्यात आलेला आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. प्रथमतः आम्ही पत्रकार कृती समितीच्या वतीने या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. आज आम्ही RDCला याबाबत पत्रकार कृती निवेदन कृती समितीच्या वतीने आज आम्ही इथे निवेदन दिलेलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे ते न्यूज MD न्यूजचे संपादक सैपन शेख यांना न्याय मिळावा आणि त्यांच्यावर जी तडीपारी आदेश जारी झालेला आहे त्याबाबत गांभीर्याने विचार करून त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी आमची भूमिका आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.